घोडेगाव येथील अल्पवयीन मुलीवर झालेल्या विनयभंग प्रकरणातील आरोपीला तात्काळ अटक करा या मागणीसाठी रमेशभाऊ येवले प्रतिष्ठान आंबेगाव तालुका यांच्या वतीनं घोडेगाव येथे आक्रोश मोर्चा काढण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येने महिला नागरिक मोर्चात सहभागी झाले होते. यावेळी रमेश येवले यांनी पोलीस प्रशासनाकडे सदर आरोपीला लवकरात लवकर अटक करा, अन्यथा तीव्र आंदोलन करू असा इशारा दिलाय. यावेळी महिलांनी प्रशासनाचा धिक्कार असो, नराधमाला कठोर शिक्षा करा अशा घोषणा देत आरोपीला तात्काळ अटक करण्याची मागणी केली आहे. तसेच यावेळी घोडेगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण भालेकर यांनी मोर्चात सहभागी झालेल्या महिला नागरिकांना आरोपीला लवकरात लवकर अटक करून कठोर शासन केलं जाईल असं आश्वासन दिलंय. दरम्यान पुढील सात दिवसात आरोपीला अटक झाली नाही तर पुणे नाशिक महामार्ग अडवून आंदोलन करू असा इशारा रमेश येवले यांनी दिलाय.
सर्वांना नमस्कार. त्या ठिकाणी इन्व्हेस्टिगेशन चालू आहे एवढंच मी तुम्हाला सांगतो आणि ते पॉझिटिव्हली चाललेलं आहे. कारण की काय होतं की या घोळक्यात जमलेला काही जर दुसरा माणूस असेल तर इन्फॉर्मेशन लीक होऊ शकते, हे तुम्ही समजता. एवढ्या गंभीर घटनेत पोलीस कुणीही लाईटली घेत नाहीत. तुम्ही आमच्या टीम आता सुद्धा बाहेर आहेत. मी सुद्धा आता रवाना झालेलो होतो बाहेर, परंतु तुम्ही इथं येणार आहात. काल आमच्या दोघांचं त्याबाबत बोलणंही झालं होतं की सर आपण या, म्हणून मी ते काम सोडून पुन्हा एकदा आलेलो आहे. तुम्ही काळजी करू नका की जेवढं तुम्हाला त्या संवेदना असतात की त्या ठिकाणावर एखाद्या अल्पवयीन मुलीवर अशी एक चुकीची घटना घडलेली आहे, जसं तुम्हाला वाटतं तसं पोलीस म्हणून आम्हालाही वाटत असतं, परंतु तुम्ही एखादी घोषणा हक्काने देऊ शकता, परंतु आम्ही फक्त काम करू शकतो आणि ते आम्ही काम करून दाखवू. त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. प्रशासन काही कुठलं काम चुकीचं केलेलं नाहीये. एफ आय आर दाखल करायची ते आम्ही कर्तव्य केलेलं आहे. त्यामुळे प्रशासनाच्या बाबतीत विनंती आहे की प्रशासनाच्या बाबतीत घोषणा देतानाही आपण एकमेकाच्या संवेदना जपल्या पाहिजेत. पोलीस ठीक आहे, त्यामुळे तुम्हाला विनंती आहे, तुमच्या भावनांचा मी सन्मान करतो, परंतु आपण या पुढची वेळेस मी जे तुमच्याशी बोलत असेल ते आरोपी पकडले हे सांगण्यासाठी बोलत असेल. धन्यवाद.
आज आपण पोलीस स्टेशनला मोर्चा आणला होता, त्याच्यानंतर पोलिसांकडनं काय आश्वासन राहिलं आणि तुमच्या पुढचं पाऊल काय राहणार आहे? कारण आरोपी अजूनही त्याच्यामध्ये अटक झालेला नाहीये.
आपण शुक्रवारीच पोलिसांना स्वतः भेटून निवेदन दिलं होतं आणि त्यांना सांगितल्याप्रमाणे तीन अटक नव्हती झाली, म्हणून आपण आज ह्या पूर्णपणे मोठ्या सं प्रमाणात आमच्या महिला भगिनी सर्व एकत्रित आल्यात आणि त्यांनी आपला आक्रोश इथं नोंदवला आहे आणि आम्ही साहेबांनी आम्हाला वचन दिलं आहे लवकरात लवकर त्याला अटक करू, पण येत्या सात दिवसात त्याला अटक आणि पंधरा सात येणाऱ्या तीस दिवसात त्याची चार्जशीट जर दाखल नाही झाली याहीपेक्षा मोठ्या प्रमाणात म्हणजे हा हा आत्ता जो आज मोर्चा होता हा गावा स्वरूपात होता, ह्याच्या पुढचा मोर्चा हा तालुका स्वरूपात होईल आणि आम्ही पुणे नाशिक हायवे सात दिवसानंतर बंद करू एवढं आम्ही सांगतो.
ही जी घटना घडली ही घोडेगावमध्ये घडलेली घोडेगावच्या स्थानिक लोकांचं किंवा अं, यांची तुम्हाला मदत राहिली, कारण मंदिरामध्ये काहीतरी बसून आला फोन आला होता, कुठं स्थानिकांचा दबाव निर्माण होतो का या प्रकरणामध्ये, कसं आहे?
साहेब, लोककल्याणाचं काम करताना आणि सत्याची बाजू मांडताना असे खूप दबाव येतात, पण अशा कुठल्याही दबावाला मी घाबरत पण नाही आणि मी कुणाला विचारत पण नाही.
या प्रकरणामध्ये दबाव निर्माण होतोय हे नक्की आहे का याच्यामध्ये?
आता हे तुम्हाला सगळं तुम्ही सगळे बघत आहात, तुम्हाला पण नंतर फोन येतील की तुम्ही तेवढे एवढीच बाईट लावा, तेवढेच माहिती मांडा, पण अशा कुठल्याही दबाव यंत्रणेला मी कदापि घाबरणार नाही. आणि ह्या महिलेला नाही तर आपल्या तालुक्यातल्या, आपल्या एकोणचाळीस गावातल्या किंवा आपल्या जिल्ह्यातल्या कुठल्याही ठिकाणी असं जर अत्याचार झाला तर त्याच्याबरोबर, त्या बहिणीबरोबर, त्या पीडितेबरोबर मी कायम उभं राहील.